हाय, मी मनीषा पुन्हा एकदा आपल्या छोट्याशा व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आता खूप दिवस झाले व्लॉग नव्हता, मग म्हटलं चला आज छान असं शूट करूयात, जसं जमेल तसं तुमच्यासोबत शेअर करूयात. म्हटलं दूध आणलेलं होतं, आता आम्ही जास्त करून पॉकेटचं दूध वगैरे काही घेत नाहीत, दूधवाल्याकडूनच दूध घेतात, कारण पॉकेटचं आवडत नाही म्हणून, आणि कधी खाल्लं पण नाही आहे. पण यावेळेस आम्हाला एक रेसिपी बनवायची होती, त्याच्यासाठी म्हणून पॉकेटचं दूध आणलं होतं आणि दूध उकळायला ठेवून दिलं मी. म्हटलं आता दूध विकळायला उकळायला पंचवीस ते तीस मिनिट लागतील चांगलं घट्ट होण्यासाठी, कारण खवा बनवायचा होता. म्हटलं तोपर्यंत बाकीचे कामं आवरून घेऊयात. भांडे वगैरे माझे काही आवरले होते, पण मग हा माठ खूप दिवस झालं साईडलाच ठेवलेला होता, कारण आत्ता पावसाळ्यामध्ये थंड पाणी आहे आणि थंडीमुळे जास्त माठातलं पाणी पितच नाहीत आम्ही, फिल्टरमध्येच ठेवलेलं होतं. पण यांचं असं होतं की माठामध्येच पाणी भरा. आता महिना झाला माठामध्ये काही आम्ही पाणी भरलं नव्हतं, एका मग्यामध्ये पाणी काढून घ्यायचं होतं आणि त्यामधलंच पाणी प्यायचं. पण म्हटलं जाऊ द्या, आता हे घासून वगैरे स्वच्छ करून घेऊयात आणि मग पाणी प्यायला वापरता येतं, म्हणून मग माठ वगैरे स्वच्छ करून घेत होते. कारण आता काव्या लहान आहे, तिच्या हाताला वगैरे पाणी येत नाही. वेदांतवरचं फिल्टरचं पाणी त्याच्या हाताला येतं, पण काव्याचे येत नाही. मग तिला प्रत्येक वेळेस पाणी द्यायला लागतं आणि कधी मग्यातलं वगैरे पाणी संपलं असेल तर मग ती तर आमच्या मागे लागते की पाणी द्या पाणी द्या, म्हणून मग म्हटलं चला मग याच्यामध्ये भरून ठेवूयात. आणि भरून ठेवलं की साईडला तिचे ती घेते. आत्ता फक्त हे पाऊस पडतोय, थोडीशी थंडी वाजती, त्यामुळे मग हे ठेवून दिलेलं होतं साईडला, नाहीतर माठामध्येच आमचं पाणी राहतं, हिवाळा असो किंवा पावसाळा असो उन्हाळा असो. पण आता थोडीशी सर्दी वगैरे होती, त्यामुळे मग महिना झालं माठामध्ये काही पाणी भरलंच नव्हतं, साईडलाच ठेवून दिलेला होता. माठ वगैरे स्वच्छ करून घेतला आणि आमचं सुतकही फिटलेलं होतं आणि काल देव काही धुतलेले नव्हते म्हटलं, म्हणून मग देव स्वच्छ वगैरे करून घ्यायचे होते, कारण दहा दिवस झाले देवांना आंघोळ वगैरे नव्हती. आणि पावसाळ्याच्या दिवसात खूप लवकर देवांचा कलर चेंज होतो, थोडासा काळसर हिरवा कलर पडतो, म्हणून मग पितांबरीने वगैरे स्वच्छ करून घेतले. आता भरपूर केमिकल्स वगैरे पण निघायलेत, पण मी काही अजून आणलं नाही. ते लिक्विड वगैरे आहेत त्याने पण देव खूप स्वच्छ होतात म्हटले, पण मी अजून पितांबरीने वगैरेच यूज करते, ते त्याने छान असे देव स्वच्छ करून घेतले, पूजा वगैरे केली. त्यानंतर बाहेर रांगोळी काढलेली होती, कारण आज महालक्ष्मी आलेली होती, म्हणून मग मला रांगोळी जास्त काही जमत नाही, पण मी शेजारच्या काकूंचं पाहून ट्राय करते, त्या रोज काढतात, तर त्यांच्यामुळे मलाही सवय झाली की कधी कधी मी पण रांगोळी काढते, नाहीतर जास्त करून मी काढतच नव्हते.
थोड्या वेळानंतर माझा खवा वगैरे बनवून झालेला होता आणि या मोठ्या वाटीमध्ये जो ठेवलेला आहे तो साधा खवा आहे, ज्यामध्ये साखर मिक्स केलेली नाही आणि प्लेटमध्ये जो ठेवला आहे तो गोड खवा आहे. म्हणजे साधा खवा असतो त्यामध्येच थोडीशी साखर टाकून मिक्स केलं, दोन चार मिनिट परतवून घेतलं की ते थोडंसं घट्टसर होतं आणि गोड खवा तयार होतो. कारण मला स्टफिंगसाठी लागणार होता तर मी साधा खवा साईडला ठेवला आणि हा खवा साईडला ठेवला. आता रेसिपी शूट करायची होती पण नंतर कॅन्सल केलं वेळेमुळे, कारण वेळ नव्हता म्हणून. आणि त्यानंतर आप जसं आपण गुलाबजामुनचं पीठ मळून घेतो तसंच पीठ मळलेलं होतं, कारण मुलांना खूप दिवस झाले गुलाबजामुन बनवलेले नव्हते आणि त्यांना दोघांनाही खावेसे वाटत होते. मग म्हटलं चला मुलांची फरमाईश आहे, त्यांना खावंसं वाटतंय तर आपण बनवून देऊयात. आधीच माझ्या मुलांना चटपटीत वस्तू, गोड वस्तू खूप जास्त आवडतात, पण मी गोड थोडंसं कमी देते. आणि स्नॅक्स वगैरे तर नेहमीच असं तयार होतं. आता डब्याला कधी कधी मागतात, पण तेवढ्या सकाळी सकाळी मी डब्याला देत नाही आणि त्यांच्या स्कूलमध्ये अलाउड पण नाही की स्नॅक्स वगैरे घेऊन येण्यासाठी. पोळी आणि भाजी या दोनच गोष्टी त्यांच्या स्कूलमध्ये राहतात आणि कधीतरीच फ्रूट्स वगैरे देतात. फ्रूट्स पण जास्त वेळ द्यायला सांगत नाहीत, कारण नको म्हणतात कट वगैरे करून दिलेली, नंतर ॲपल वगैरे थोडंसं काळं पडतं किंवा केळी वगैरे दिली तर ती थोडीशी खराब होते, म्हणून फ्रूट्स पण जास्त करून दिले जात नाहीत. आणि जास्त करून काव्या पोळी भाजी डब्याला मागते आणि वेदांत स्नॅक्स मागतो, तर मग वेदांतला थोडासा त्रास होतो म्हणून त्याला स्नॅक्स काय मी डब्याला देत नाही. जास्त करून पोळी भाजीच माझ्याकडे बनवलेली राहते दोघांसाठी डब्याला. आणि जे काही मी रेसिपी शूट करते त्या दुपारी शूट करते, त्यावेळेस जेव्हा वेदांत शाळेतून घरी येतो त्यावेळेस त्याला खायला भेटतात. आणि काव्याची पण आता शाळा लवकर सुटते, त्यामुळे ती पण घरी आल्याच्या नंतर खाते, तर डब्याला जास्त करून देतच नाही. आणि कधीतरी दिलं तर मग तो त्याच्या मित्रांना सांगतो की मम्मीनं हे हे टाकून बनवले, कारण त्याला माहिती असतं जेव्हा मी बनवते तेव्हा तो शेजारीच थांबलेला असतो, आजूबाजूला कुठेही जात नाही, जवळच उभे राहिलेले असतात, कारण त्यांचा राहतं मध्ये कांदा कोथिंबीर टाकती का नाही, त्यामुळे मग वेदांत बाजूला काही जात नाही, जवळ बसून बघतो. आणि सकाळी उठल्याच्या नंतर लगेच विचारतो, मम्मी आज काय बनवून देणार आहेस? तुमचे पण मुलं असं तुम्हाला रोज सकाळी सकाळी विचारतात का की कामाची गडबड असते आणि डब्याला काय देणार आहे मम्मी म्हणून? माझे तर दोन्ही मुलं आहेत जी सकाळी सकाळी उठल्या उठल्या म्हणतात की आज काय बनवून देणार आहेत. काव्याला तर भेंडीची भाजी आवडते म्हणून तिला जास्त करून तीच देते मी.
आज काव्याला खाण्यासाठी हे सगळं एवढा रमणा घातलाय, नाहीतर वेदांत तर असा होता की संध्याकाळच्या वेळेस पण नऊ साडेनऊ वाजायचे आणि तेव्हा वेदांतला गुलाबजामुन खायला आवडायचे आणि त्यावेळी आम्ही बनवायचे गुलाब गुलाबजामुन, कारण नेहमी गिट्स गुलाबजामुनचं जे पॉकेट असतं ते घरामध्ये आणून ठेवलेलं असायचं, कारण महिन्यातून एक ते दोन वेळेस वेदांतला गुलाबजाम खायला आवडायचे. पण गोड त्याला खाल्ल्यामुळे तोंडावरती चट्टे वगैरे खूप झाले म्हणून पुन्हा आम्ही हळूहळू कमी केलं. नाहीतर वेदांत एवढा अप्रतिम गोड खातो जास्त आणि गुलाबजाम वेदांतला काव्याला दोघांनाही आवडतात.
घरामध्ये मी आहे जी मला गुलाबजाम खूप कमी आवडतात आणि माझ्या हाताने बनवलेले जेव्हा आपण बनवतो तेव्हा तेलकटाचा वास वगैरे डोक्यामध्ये जातो आणि त्यामुळे मग ते अश पूर्ण संपेपर्यंत खायला इच्छाच होत नाही की गुलाबजाम खावेत म्हणून. पण दुसऱ्याने जर बनवलेले असतील तर दोन चार तरी खाते, पण स्वतः बनवलेले म्हटलं तर खाण्यातच येत नाहीत. भरपूर वेळेस तर पूर्ण संपून जातात पण खायला भेटत नाहीत. आता एका काव्यासाठी एवढा सगळा जुगाड करणं आहे आणि ती झोपली, ती जर जागी असती तर इथेच किचनमध्ये लुडबुड केली असती तिने, मला बनवून बघू दे. सगळ्या गोष्टी जे मला बनवायचे ती प्रत्येक गोष्ट तिला बनवून बघायची असती, मला पण शिकायचंय म्हणते ती. वेदांचं असं नाही, मुली जेवढ्या असतात ना तेवढ्या सगळ्या मुली येतात, थोडं का होईना मला करून बघू दे, मला पण शिकायचंय. वेदांत नाही, पूर्ण होईपर्यंत येतो, लक्ष देऊन बघतो काय बनवलंय काय नाही, आणि जेव्हा होतं तेव्हा मात्र मग पुन्हा सांगायचं काम नाही, तो स्वतः येणार. असे ठेवलेले राहतात गुलाबजाम बाहेर, एक घेतात तोंडात टाकतात, वाटीमध्ये घेऊन तर कधीच खात नाही, त्यांचं खाणीच राहतं. असं डब्यामध्ये किंवा कढईमध्ये पातेल्यात बनवून ठेवलेले असतात ते तसेच राहतात. येणार एक उचलणार तोंडात टाकणार, तोंडातला संपला पुन्हा येणार एक उचलणार तोंडात टाकणार, अशा प्रकारे आमच्या इथं गुलाबजाम खाल्ले जातात.
मम्मा, एक गोष्ट तर तू सांगायचीच विसरली.
काय?
जेव्हा संपतं तेव्हा आम्ही कुठे जातो?
कुठे जातात?
गॅलरीमध्ये.
हां, ते यांनी काय करतात, मम्मीला समजू नये आम्ही खाल्ल्याला, मी रागवते सारखं जास्त गोड खाऊ नका म्हणून, तर हे काय करतात तोंडात टाकतात, बेडरूममध्ये किंवा गॅलरीमध्ये जातात, म्हणजे मम्मीला दिसायला नको की आम्ही खातोय म्हणून. आणि माझं असं राहतं की सकाळी जर गुलाबजाम खाल्ले तर संध्याकाळीपर्यंत मी देणार नाही, कारण ते खाताना तेव्हा चार पाच सहज खातात आणि गोड खूप खाल्ल्यामुळं मग वेदांतला थोडं जास्त त्रास होतो, त्याचं पोट वगैरे दुखतं म्हणून. पण ते मला चोरून खातात कारण मम्मी जास्त खाऊ देत नाही गोड म्हणून. वस्तू काही ना काही बनवत राहते मी, पण गोड जास्त नसतं, स्नॅक्स जास्त करून बनवले जातात. आणि रविवार वगैरे असेल तर आमचं सँडविच बर्गर संध्याकाळी ठरलेलं राहतं. आणि दरवेळेस गोल गोल राहतात, यावेळेस असे बनवले थोडेसे लांबट, जे लग्नामध्ये वगैरे पहा आपल्याला दिसतात तसे. म्हटलं आपण कधी ट्राय करायचे तर आपण पण बनवून बघूयात. माझे एवढे गुलाबजाम असे बनवून तयार झालेत आणि पहिल्यांदा असे लांब लांब बनवलेत ते थोडंसं विचित्र वाटते, पण बघूयात चला केल्याच्या नंतर ट्राय करून बघूयात की गोडाला पण कसे झालेत. तर आता मी हे तळून घेते. चला पूर्ण झाले ना मग तुमच्यासोबत शेअर करते कसे झाले ते.
करायला गेलं एक आणि झालं एक म्हणतात तसं काम झालं होतं. कारण गुलाबजाम जेव्हा तेलात टाकले तेव्हा लगेचच त्यांना काही झालं नाही दोन मिनिट. आणि हे पहा, जेवढे मी काजू बदाम वगैरे यामध्ये टाकलेत ते सगळे बाहेर आले होते.
आणि गुलाबजामुनचा हा असा दिदार झालाय, म्हणजे पूर्ण गुलाबजामुन माझे जे आहेत ते फसलेले, पूर्ण स्टफिंग बाहेर आली. आणि एवढ्या आवडीनं हौसेने बनवले होते, म्हटलं थोडेसे वेगळे चव अजून वाढेल म्हटलं याची. छान मस्त खव्यामध्ये साखर वगैरे टाकून काजू बदामाची पूड टाकून मस्त बनवले. आणि बनवल्याच्या नंतर हे असे झाले, जसे अनारशाच्या वरती खसखस लावल्याच्या नंतर कसे फुगतात तसे. आणि मी लांब जसे बनवले होते ते फुगून झाले टमाट्यासारखे, एवढे मोठे मोठे. तर आजचा आमचा गुलाबजामुनचा कार्यक्रम फसलेला आहे. पण आता खायला गोड तर ते लागणार आहेत, कारण फक्त स्टफिंग बाहेर आली. पाक याच्यामध्ये टाकलं की गुलाबजामुनसारखी टेस्ट येणार आहे, पण स्टफिंग होती तर वाटलं थोडेसे अजून चांगले होतील म्हणून ट्राय केले होते. आणि पहिल्यांदा ट्राय केले तर फसलेत. आता का स्टफिंग बाहेर आली ते नाही समजत आहे. बघू नंतरच्या वेळेस अजून एकदा ट्राय करू आणि तेव्हा जर व्यवस्थित झाले तर मग तुमच्यासोबत शेअर करते डबल एकदा. तर पाक माझा तयार झालाय, आता पाकामध्ये सोडायचे आहेत. तर चला पाकात सोडूयात.
इथे माझा पाक पण बनवून तयार झालेला होता आणि पाकामध्ये मी सोडत होते गुलाबजामुन. आता कसे का होईनात झालेत तर, आणि गोड तर होणारच आहेत कारण पाक वगैरे बनवला. मी फक्त यामध्ये एक्स्ट्रा टफिंग ॲड केली होती. बाकी जसे आपले गुलाबजाम असतात तसेच बाकीच्या सगळ्या गोष्टी तयार केल्या होत्या. गरम गरम पाकामध्ये जेव्हा गुलाबजाम सोडले जातात ते खूप जास्त वेळ लागत नाही, एक दीड तासामध्ये चांगले असे मुरून जातात आणि लगेचच खायला पण भेटतात. आता माझ्या मुलांना गोड आवडते त्यामुळे मी जास्त करून त्यांच्यासाठी बनवत राहते काही ना काही. पण गुलाबजाम दोघांचेही खूप फेवरेट आहेत. आणि इथे आमची रील शूट होती करत होतो, कारण काव्या आणि वेदांत दोघं जणांनी मोबाईलवरती काही रील्स पाहिल्या आणि त्यानंतर त्यांना सुचलं की आपण पण रील्स शूट करूयात. स्टँड वगैरे साईडला लावून त्याच्यावरती मोबाईल लावून हे दोघं जणांचं शूट चाललेलं होतं. आता हे सगळे व्हिडिओज तुम्हाला इन्स्टावरती पाहायला भेटतील, शॉर्ट व्हिडिओ जे काही आहेत ते. आणि त्यानंतर हे पहा, आमच्या घरामध्ये असे धिंगाणा मस्ती चालू असते. छोटी बहीण असेल ना तर मोठ्या भावाचं काही खरं नाही, कारण त्याला मारून वगैरे त्याच्यावर रागून ओरडून त्याला नीट करते ती. आमच्या इथं असं आहे की वेदांची चूक असो किंवा नसो, मार त्यालाच पडणार आणि प्रत्येक गोष्ट त्याला ऐकावीच लागते तिची. ते इथे दोघांचा धिंगाणा वगैरे चालू आहे. संध्याकाळची वेळ होती, अभ्यास वगैरे काही केलेला नाही आणि फक्त मस्ती करतायत दोघंजणं.
आत्ता संध्याकाळचे आठ वाजलेत आणि आत्ता मी प्रसादाला वगैरे जाऊन आले, कारण आज अपार्टमेंटमध्ये दोन तीन ठिकाणी सत्यनारायणाची पूजा झाली होती आणि पूजेला प्रसादाला सांगितलं होतं सायंकाळी या, आणि सायंकाळी काही कामामुळं मला काही वेळच भेटला नाही जायला. तर मग आता मुलं जेव्हा आरतीला गेले तेव्हा समजलं की सत्यनारायणाच्या प्रसादाला पण बोलवले. मग खाली जाऊन सत्यनारायणाचा प्रसाद वगैरे घेऊन आले.
तर आता स्वयंपाक चालू आहे. तर आता स्वयंपाक वगैरे करून जेवण करतो. तर आजचा ब्लॉग इथं थांबवते. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात तसेच एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.